नमस्कार, मी Ganesh Pokale, J B P न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. जो घटनाक्रम घडला बीड जिल्ह्यातला नऊ डिसेंबरला, तो आत्तापर्यंत सुरू आहे. एक ते दीड महिन्याचा कालावधी आहे. वस्तुस्थिती याच्यामध्ये काय आहे, तुम्ही याच्यातली क्रोनॉलॉजी समजून घ्या, घटनाक्रम काय आहे किंवा कसं घडलं आहे, आपल्याला आत्ता काय मांडायचं ह्या टोकाला विषय आला आत्ता की याच्यामध्ये मंत्री dhananjay munde यांचा राजीनामा होतोय का? आता प्रश्न असा आहे की वाल्मिक कराडचा एन्काउंटर होतोय. दोन गोष्टी आहेत. मी असं काय म्हणतो, तुम्ही असं म्हणता की ह्या गोष्टी कुठपर्यंत गेल्यात ते सांगत नाही तुम्हाला मी. त्याच्या घटनाक्रम, त्याच्या पाठीमागची वस्तुस्थिती किंवा त्याच्या पाठीमागची काहीतरी वादळापूर्वीची शांतता काय हे तुम्हाला मला सांगायचं आहे. dhananjay munde ह्या व्यक्तीचं ह्यामध्ये नाव कसं यायला लागलं की सुरेश धस यांनी ज्यावेळेस असं सांगितलं की खंडणी प्रकरणामध्ये ही डील ज्यावेळेस होत होती त्यावेळेस ती स्वतः सातपुडा बंगला म्हणजे dhananjay munde यांचा शासकीय जो बंगला आहे त्याच्यावरती डील झाली. तिथे हे सगळे कंपनीची माणसं आणि walmik karad स्वतः उपस्थित होता. त्याच्यानंतर हे खालीपर्यंत गेलं, खालीपर्यंत म्हणजे वाल्मिक कराडांनी आदेश दिले आणि हे लोक खंडणी मागण्यासाठी गेले. पुढचा घटनाक्रम जो आहे तो तुम्हाला माहिती आहे, परंतु जो त्यांची झटापट झाली त्याच्यामध्ये <clears throat> वाद झाला थोडा, दुसऱ्या दिवशी पुन्हा मग काय घडलं, अपहरण, संतोष देशमुखची हत्या, इथपर्यंतचा जो काय घटनाक्रम आहे त्याच्यामध्ये वस्तुस्थिती आहे की सगळ्यानंतर dhananjay मुंडेचं त्याच्यानंतर नाव यायला लागलं आणि त्यांनी एका माध्यमांशी बोलताना सरळ असं सांगितलं होतं की माझे वाल्मिक कराडांचे चांगले संबंध तर आहेतच, त्याच्यामुळे walmik karad आणि dhananjay munde संबंध कसे आहेत हे याच्यावरती वारंवार सांगण्याची गरज नाही, ते सगळ्याला माहिती. वस्तुस्थिती ही असते की आपल्या जीवावरती बेतल्यावरती नेमकं घटना काय होतात. जो काय उदाहरणं आत्तापर्यंत इतिहासात आहेत, पुराणात आहेत, सगळीकडे आहेत, महाभारतात आहेत की माणसाला जीवावर बेतल्यानंतर स्वतःचं लेकरू पाठीतलं खाली ठेवून त्याच्यावरती पाय देणाऱ्या जे काही अशा घटना आहेत किंवा जे काही दाखले दिले जातात. तर मला याच्यावरती सांगायचं आहे की ज्या वेळेस हे प्रकरण dhananjay मुंडेकडे गेलं आणि त्यांच्या राजीनाम्याची फोर्सफुली मागणी व्हायला लागली, ह्या प्रकरणात त्यांचा हात आहे का ह्याची तपासणी व्हायला पाहिजे, याच्यामध्ये त्यांचे फोन कॉल्स झालेत का ह्याच्यामध्ये तपासणी व्हायला पाहिजे, कोण कोणाला भेटलं, इथपर्यंत ज्या गोष्टी आहेत. तर मला सांगा, dhananjay munde याच्यावरती शब्दही बोललेले नाहीत. प्रामुख्याने जरी प्रतिक्रिया त्यांनी दिली असेल की यांना फाशी व्हायला पाहिजे, हे खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे, पण मुख्यतः त्यांनी जे काही आरोप होता त्याच्यामध्ये कुठल्याच आरोपाला काउंटर केलेला नाही, त्याला अटॅक केलेला नाही किंवा त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया, आपलं काहीतरी जे काही एक्सप्लेन असते ते एक्सप्लेन केलेलं नाही. मला सांगा, ही मूक संमती नेमकं कुठल्या गोष्टीला आहे? वाल्मिक कराडच्या आत्तापर्यंत सगळ्या गोष्टीला मूक संमती का? आत्ता खून केला त्याला मूक संमती का? आपण काहीच केलं नाही पण याच्यावरती आपल्याला बोलायचं नाही म्हणून मूक संमती का? आपलं मंत्रीपद कसल्या परिस्थितीत वाचलं पाहिजे, मग कोणाचंही काही झालं तरी यासाठी मूक संमती. ही मूक संमती कशासाठी? तर याचा अर्थ असा होतो की dhananjay munde जर हे ताकदवान मंत्री असतील, आत्ता ताकदवान नेते जर पक्षातले असतील, इतर पक्षांचे त्यांचे संबंध चांगले असतील आणि जर ते वाचणार असतील तर कोणाच तरी याच्यात बळी जाणार आहे. मग प्रश्न हा उरतो की वाल्मिक कराडचा एन्काउंटर होणार आहे का? ही वादळापूर्वीची शांतता आहे का?
कारण dhananjay munde हे राजकीय महत्त्वाकांक्षेने किती म्हणजे असे त्याच्याकडे बघून आहेत किंवा महत्त्वाकांक्षा बाळगणारे आहेत किंवा राजकीय महत्त्वाकांक्षा असले नेते ते सगळ्यांना माहिती आहे. तर राजकीय महत्त्वाकांक्षा इतकी टोकाला गेलेला माणूस, कारण नैतिकतेच्या आधारावरती dhananjay munde यांनी राजीनामा दिला पाहिजे असं किती लोकांनी म्हणलं आहे, परंतु त्यांनी आत्तापर्यंत राजीनाम्यावरती बोललं नाही. उलट ते असं म्हणलं की माझा याच्याशी संबंध नाही, मग मी राजीनामा देण्याचा प्रश्न येतो कुठं. त्याच्यामुळे एखाद्या गोष्टीमध्ये नैतिकतेच्या आधारावर सुद्धा एखाद्याला राजीनामा न देऊ वाटणे याचा अर्थ असा आहे सत्तेला पदाला चिटकून बसण्याची त्यांची मोठी महत्त्वाकांक्षा आहे, त्यांना त्याच्यापासून हटू वाटत नाही. दुसरी गोष्ट, आपल्यासाठी कोणाचा जीव गेला तरी बेहत्तर, पण आपण याच्यावर हटणार नाहीत अशी त्यांची भावना असावी. म्हणून प्रश्न हाच उरतो की वाल्मिक कराडचं होणार काय, तर वाल्मिक कराडचं एन्काउंटर होणार आहे का? कारण मोठ्या मोठ्या व्यक्ती जर गुंतलेल्या असतात आणि त्याचे संबंध जर सरकारशी असतील किंवा एखाद्या पक्षाशी असतील तर काय घडतं हे आपण बेलापूरला बघितलं. चिमुकल्यांवर बलात्कार झाला, तिथला जो काही एक मला वाटतं शिंदे नावाचा जो काही मुलगा त्याचा एन्काउंटर झाला, त्यांनी जी कृत्य केलं ते किती भयानक होते सगळ्यांनी पाहिले. परंतु त्याला कायद्याने वाईट आणि फाशी शिक्षा व्हावी असं होत असताना एखादा माणूस ती संस्था ही भारतीय जनता पक्ष किंवा आर एस एसची आहे असं काही सुप्त चर्चा होती. कदाचित त्याच्यामध्ये दुसऱ्या व्यक्तींचंही नाव घेतलं जायचं, कोणतरी मोठा व्यक्ती यात सापडू शकतो. म्हणजे सगळं प्रकरण उघड होण्याच्या अगोदरच त्याचा एन्काउंटर केला का, त्या प्रश्नाचं उत्तर अनुत्तर येते. परंतु तसाच प्रश्न जर बीडमध्ये असेल आणि याच्यामध्ये जर dhananjay munde खरंच याच्यामध्ये काहीतरी गुंतले असतील, त्यांचे हात काळे झाले असतील किंवा अजित पवार सांगतात की त्याचं नाव जर आलं किंवा त्याला काही पुरावा सापडला तर आम्ही राजीनामा घेऊ, तर इतकी शांतता वादळ असताना बाळगलेली, याचा अर्थ याच्यानंतरचं जे वादळ येतं ते मग एन्काउंटरमध्ये आहे का राजीनाम्यामध्ये, तुम्हीच सांगा. तोर्तास आपण थांबूयात, आणखी याच्यावर बोलत राहू.